डॉक्टर Vishwajit Kadam. ओ कदम साहेब, नंतर देतो, कागद शोधा पहिली.
अध्यक्ष महोदय, नाही आता आदित्यजी शेजारी बसले होते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पलूस शहरामध्ये एक अजित यादव या नावाचा तरुण मुलगा सोळा वर्षाचा हा भविष्यातील नीट आणि इतर परीक्षांना बसण्याकरता हा इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमी इथे शिक्षण घेत होता. अध्यक्ष महोदय, शिक्षण घेत असताना या महाराष्ट्रामध्ये जे बारावी नंतरचे विद्यार्थी वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांनी बारावी नंतर अनेक ठिकाणी अकॅडमीजमध्ये आणि वेगवेगळ्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलेले. त्या ॲडमिशनची त्या क्लासेसचीही सुद्धा भरमसाठ फी असते, परंतु तिथं ज्या पद्धतीने त्या मुलांना ठेवलं जातं, ज्या पद्धतीने तिथली परिस्थिती असते आणि जिथं एक दडपण त्यांच्यावर निर्माण केलं जातं, मग ते पालकांवरही असतं की आठवडा आठवडा वीस वीस दिवस त्या पालकांशी ते फोनवर बोलू शकत नाहीत आणि ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय तिथली व्यवस्था असते त्याच्यामुळे त्या मुलांवर एक दडपण येतं.
लवकर संपवा हे पटापट.